राहिलं काय करायला उभ्या?
हा राहिल्या.
खांद्यावरचा पदर डोक्यावर घ्यायला हवा बघ.
ए पोरींनो, हाय, एका लाईनीत उभे राहिल्यात.
लाईट व्यवस्थित कर का.
हाय, तुम्ही वाकडी किंमत मग खूपच लाईन ना,
माझी चांगली ते ठोकू ठाकू चांगली का?
म्हणजे मग वाकडी होऊन गेली. बाबा एक काम कर, ठोकतो थोडी.
हा काय ग? काय ठोकायला लावते? काय ठोकायला लावते काय का? हा ए, अशी काय करते?
हाय हाय हाय, देखली
या मायची येडी कुठली मारी नाही.
मारीन म्हणे आखो,
शानपणा करते का?
शानपणा करते म्हणे आखो,
लय बोलते का?
लई बोलते म्हणे आखो,
कानात मारू का एक?
कानात मारू एक आखो.
काय लावलं आखो?
काय लावलं आखो?
काय बघते माझ्याकड?
काय बघते माझ्याकडे आखो?
बंद कर ना का?
बंद कर ना का आखो?
शानपणा करते का?
शानपणा करते म्हणे आखो.
अरे ए, बंद कर.
अरे आखो.
म्हातारे माझी ओळख कर.
हा कसं
साऱ्यांना डोक्यावर पदर घ्यायला लाव. तू पण पदर घे.
काय पोरींनो, मी ना हो. ए पोरींनो, खांद्यावर मध्ये डोक्यावरती घ्या. हो, ते गेल्या मरी घ्या, फक्त बुद्या राहिल्या ते.
म्हातारे सर्वांनी पदर घेतला.
हा हो, मी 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 आई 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 आई
सर्वात हुशार सर्वात चातुर, सर्वात म्हातारी, सर्वात शहाणी, सर्वात मुरब्बी, सर्वात चालू. मी आहे हेच आहे का?
किती अशी द्या कसे
पदर घे का तो?
कोण चले होय ते कसं अय तिकडे
हा पदर घेत नाही?
नाही लाव.
मी म्हणतो पदर घे ना.
ए बाबा,
हा काय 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 म्हणणं तुझं? हा
मग अल्ला खार माणूस म्हण पोर
कसे?
ए बाबा,
ए म्हातारे काय केलं नाही पोर?
हा काय तू ना आता मला ना आता नाही टच कर नुसता तू आधी आज टच कर.
काय करशील का तू? हा ए टच केला तुला, मारलं तुला.
माझ्या मावशीला मारतो, माझ्या मावशीला मारतो.
हा हो मारतो का? हे काय मारलं तुझ्या मावशीला? हे काय मारलं?
हात धर म्हणा, पुढे सरक, पुढे सरक, हात धर.
काय का असं काय करते?
हा. थांब. मला तिकीट घे. हा, एक वापस कर, वापस कर, हा वापस कर एक पटकन. हा लवकर दे. मन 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 एक दे वापस. हा, देख बाबा, मी आठ एक आधी. हा हा, एक होत दोन.
काय झालं? काय का काय का?
विचार देख सगळं. मग एक होतं का नाही? हा, एक एक इथं त्यांनी तिने एक द्यावा म्हणा. आधी होय, आधी ये.
अरे बापरे, मला कशाला
इकडे मन पण एक होतं का नाही आधी?
अरे माझ्याजवळ कशाला राहील?
थांब थांब. मन पण एक होतं का नाही?
हा होत.
आपण बोललो तर होतं का नाही?
आम्ही धरलं होतं ते होतं.
धरलं होतं ना?
हा.
लय मग म्हणे एक वापस दे.
काय म्हणते पोरगी? काय करशील का तू? काय करशील? काय करशील तू?
दे तो आते.
हा म्हणजे
आते नाही जात तू. पैलवान आहे पोरगी, पैलवान.
ही पोरगी सरगाशी
आणि मग देख ना तिला ते केवढं आहे.
काय दंड.
हा?
ही पोरगी पैलवान आहे.
पैलवान आहे, पैलवान.
म्हणजे
अमेरिका रिटर्न.
America return म्हणजे
हा, अमेरिका मग कुस्त्या खेळते.
कोणती?
तू WWE एक देखेले?
WWF.
हा माणसं माणसंच नाही.
हा ना ते हा ते आखाडा सारखी
हा, माणसं माणसाची कुस्ती देखेल तुम्ही?
पाहिले पाहिले.
आणि बाईने माणूस नाही.
नाही ती नाही दखेल रे भाऊ, ती कुठं ता खाल्ला वस, ते नाही दखेल.
ती कुस्ती खेळ पोरगी.
हे म्हणजे अमेरिकेत कोणासोबत?
हा, अमेरिका मा John Cena.
John Cena.
हा, रोमन रेन्स.
आणि हो म्हणा
तो असा बाला इतर तो लंबा लंबा.
कोण इतके बाल राहतात त्याचे जॉन सीना.
हा, तो एक तो बुप बुप ब्रुसली.
हा आणि कोणता?
हा, परत तो एक नाही का अंडरटेकर.
अंडरटेकर.
हा, तोच का ना मग अंडरटेकर.
हा अंडरटेकर.
हा, कोणता का टेकर राहणार पण होता तो.
ही पोरगी हा
खाली एवढा मोठा उच्च तडंग घोडा.
हा
त्या खाली
आणि कोणी अजून?
खाली काय सांगू, कुस्ती लटकली भाऊ मग अमेरिका मा.
ही कुस्ती हा चालली कुस्ती त्या पोरीची त्याची जॉन सीना सोबत चालली.
हा, जॉन सिना सोबत कुस्ती चालली. एक तास कुस्ती चालली, एक तास.
एक तास?
हा, पोर खाले तो तो वरे, तो खाले तो पोर वरे.
अरे बापरे. हा
मग पोर आव काय करे बाबा,
कशी
बेकार आव काय करे बाबा,
हा
मना कोण देखाव नाही.
कशी
बेकार आवाज करे बाबा पोर.
ऐकूया.
आ आ आ आ आ. अजय.
तुझ्या मायला तुझ्या बाई एका घोडी का ग अशी काय करते?
तिने मशीन चालू करते ते म्हणे.
अगं म्हातारे, पैलवान जर कड्यामध्ये उतरला ना, पैलवान जर कड्यात उतरलो ना, तर पैलवान पहिले काय करतो, असा असा करतो आणि मग असे सलामी घेतो.
हा. हा.
बदल घ्या.
पदर घेऊ असं?
हा.
तुम्हाला सासरा आहे?
नाही.
मन जेठ आहे?
नाही.
का मन नवरा आहे?
नाही.
अरे मी मन जन्म देता नवरा ना ऐकत नाही तुला कधी ऐकू?
हे जन्म देता नवरा असतो का? जन्म देता आई वडील आणि जन्मभर साथ देणारा जीवन साथी, तेरी मेरी दोस्ती.
गोदडी मी मस्ती.
पदर घ्या तो.
नाही द्यावं पदर.
नाही घेत?
नाही द्यावं.
नको घेऊ जा.
लेसून आते.
हॅलो, पदर घेतला?
हो.
कशी दिसते? गजरा मोहब्बत वाला, आखियों ने ऐसा डाला, गजरन ले ली मेरी जान. या बाईला अशी काय करते का ग? अशी तुला गजरन ले ली मेरी जान, हाय रम तेरी कुर्बान, हाय रम तेरी कुर्बान, गजरा मोहब्बत वाला, अखियों ने ऐसा डाला, गजरा मोहब्बत वाला, अखियों ने ऐसा डाला, गजरन
तुला काय वाटलं?
हा?
तुला गाणं जसं
हा, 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 हा.
मला बी गाणं आहे.
येतो तुला गाणं?
मग?
म्हणून दाखव.
म्हणजे जाऊ.
हा, सूर लाव.
सूर.
हा.
तान, तान.
काय?
तान, तान.
काय तान असं?
श्रीताल.
श्रीताल.
झेपताल.
झेपताल.
मालकौस.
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 हा.
चित्ती, उबडी, पालती.
चित्ती. म्हण गाणं.
म्हणू?
हा.
चेहरा क्या देखते हो?
ओ म्हणा बापरे, तू गाणंच म्हणू नको. असा असा मामन गावमा चार एक कुत्र्या मरी ग्यात.
म्हणजे मी कुत्री बी करून तुले.
व्यवस्थित म्हण माणसासारखी.
चेहरा क्या देखते हो?
वा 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 वा, आता झाली तू बाई.
बाई झाला तू. मेरे बाग में आना, पपई चीर के
व्यवस्थित म्हण.
चेहरा क्या देखते हो? गोदड़ी में आके देखो ना.
गोदड़ी में आके देखो, तसं नाही ते. दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना, चेहरा क्या देखते हो, चेहरा क्या देखते हो. म्हातारे, वेळ घेता कामा नाही, रात्र थोड्याने सोय जास्त होता कामा नाही. मी कोणाचं सांगू तुला? नंदाचा कन्हैया मी, तू गोकुळचा धनी.